शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण ऊस लागवडीच्या ज्या काही पद्धती प्रचलित आहेत त्याच्यामध्ये त्याच्याविषयी थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. लागवडीच्या पद्धती म्हणजे कसं की बाबा तुम्ही कांडी लागवड आहेत, तीन डोळा पद्धत आहे, दोन डोळा पद्धत आहे, एक डोळा पद्धत आहे आणि रोप लागवड पद्धत आहे. तर याच्यामध्ये आपण याविषयी सविस्तर माहिती आपण कृषी सहाय्यक श्री दिलीप आवाड यांच्याकडून आपण घेणार आहोत. आवाड साहेबांचा परिचय म्हणजे आवाड साहेबाला ऊसामध्ये ते टेक्निक तर आहेच, पण त्यासोबतच ते ऊसाचे पण शेतकरी आहेत आणि ऊसाचे जे काही प्रयोग होतात वेगवेगळ्या अंतरावर, 5 फूट आहे, 6 फूट आहे, 7 फूट आहे, या सगळे प्रयोग त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये केलेले आहेत. आवाड साहेब नमस्कार. आपण आता ह्या ऊस शेतीमध्ये ज्यावेळेस आपण विचार करत असतो तर आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आहेत त्या क्षेत्रामध्ये आज आपण बघत आहोत की ही रोप लागवड आहे आणि रोप लागवड करत असताना शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
प्रथम मी असं सांगेल की शेतकऱ्यांनी ज्यावेळेस लागवड रोपाची करायची आहे त्यावेळेस आपण जसा कांदा पद्धतीने लागवड करतो, म्हणजे असं पूर्ण बुडवून, म्हणजे ती सोयाबीनचं जी मधलं जे हे आहे ते असं म्हणजे फिट्ट बसलं पाहिजे, कारण ते असं मोकळं राहता कामा नये, जेणेकरून ती रोप असं म्हणजे व्यवस्थित राहील व त्याचे मुळ्या कार्यरत होत्या लागली.
म्हणजे ते लागवड करत असताना मातीमध्ये हवा राहणार नाही, ते परिपूर्ण दाबून घेतलं पाहिजे.
हवा राहणार नाही. हो. आणि दुसरी गोष्ट, एकरी 4000 रोप <clears throat> लागतात एक डोळा पद्धतीने लागवड करत असताना, आणि एका ठिकाणी एक 7 ते 8 रोपाची संख्या होणार ह्या हिशोबानं आपण एक 10-12 रोप जर निघाले तर त्याचा जेटा कोंब मोडून घेतलेला बरं राहील, जेणेकरून जेवढी रोपाची संख्या पाहिजे आपल्याला मिळून जाईल.
नाही, आता आपण ज्यावेळेस हे लागवडीच्या वेगवेगळ्या पद्धती बघत असतो त्यावेळेस VSI सांगतायत, विविध कारखान्याच्या माध्यमातून सांगतोय, कृषी विभाग सांगताय की बाबा रोप लागवड केल्यानंतर जेटाकोंब मारला पाहिजे.
हो.
आपल्या शेतकऱ्यांना जेटाकोंब कसा असतो आणि तो कसा मारला पाहिजे ह्याचं थोडंसं सांगाल का?
जेटाकोंब म्हणजे काय, ही म्हणजे एक ह्या साईडनं ज्यावेळेस असे एक 8, 10, 12 संख्या ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण ही जी मधला जी ही जेट आहे ती डायरेक्ट ह्याच्यातून असा जरी ओढला तर सोपी पद्धत आहे एकदम, म्हणजे एक मिनिटात निघून जातो.
शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचे ज्यावेळेस रोप लागवड आहे त्या रोप लागवडीमध्ये जेटाकोंब मारणं हे तर आहेच, पण त्याचबरोबर त्या जेटाकोंब मारल्यानंतर जे फुटवे निघणार आहेत त्या फुटव्यांची सुद्धा संख्या नियोजन हे करणं गरजेचं असतं. तर मला एक आवड साहेब सांगा की ही संख्या नियोजन करत असताना आपल्याला किती फुटव्यांचं रूपांतर हे ऊसात व्हायला पाहिजे याविषयी थोडंसं सांगा.
एक 5 बाय 1.5 वर जर लागवड केली तर एक 8 ते 10 रोपाची संख्या असावी, जेणेकरून आपल्याला एक 40,000च्या आसपास त्याची ऊसाची संख्या मिळेल. आणि एक जर ऊस 1 किलोचा भरला तर आपलं उत्पादन ही एकरी 40 टनापर्यंत निघेल. 1.5 किलोचा भरला तर 60 टनापर्यंत जाईल, 2 किलोचा भरला तर 80 टनापर्यंत जाईल आणि 2.5 किलोचा भरला तर आपण एक 100 टनापर्यंत ॲव्हरेज काढू शकतो.
100 म्हणजेच ज्या अर्थी जर आपण ह्या लागवडीमध्ये एकरी 100 टनाचं जे गणित आहे तर ते आपण रोप लागवडीतून आपण अचिव्हमेंट करू शकतो असं दिसून येतं.
करू शकतो
आता या प्लॉटमध्ये आपण हे जेटाकोम मारायचं आहे, हे चालू आहे याचं काम. आपण वरच्या तुकड्यामध्ये बघू, जेटाकोम मारलेला आणि न मारलेल्याचा जो फरक आहे तो तुम्हाला दिसून येईल. आपण वर यावं. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की जेटाकोम मारल्यानंतर सगळ्या फुटव्यांची जी संख्या आहे ती संख्या ही समान स्वरूपामध्ये राहते, त्याची वाढ एक समान होते, त्याच्यामध्ये कुठलाही दिसून येत नाही.
कारण ती जी जेट आहे ती एकटंच अन्न खाण्याची प्रक्रिया जास्त वाढते, त्याच्यामुळे ही जी साईडची जी फुटवे आहेत त्यांना समसमान राहिल्याच्या कारणामुळे सगळे अन्न व्यवस्थित सारख्या प्रमाणात घेतील पुन्हा.
आता इथं बघू आपण थोडंसं. आता इथं जर हे मोजायचे म्हणले, फुटवे जर मोजायचे म्हणले किती फुटवे आहेत बघूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 आणि 23. जर सरासरी आपण ह्या फुटव्याला आपण ह्या रोपाला 23 फुटवे गृहीत धरले आणि सरासरी जर काढले तर आपण 15 धरू आहेत आपण.
हो,
15 पैकी 10 फुटव्यांचं जरी ऊसामध्ये रूपांतर झालं तरी आपल्याला एकरी 100 टनाचं अवरेज आपण गाठू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस लागवड करत असतो ह्या लागवडीमध्ये रोपांची संख्या नियोजन जोपर्यंत आपल्याला जुळत नाही तोपर्यंत आपल्याला उत्पादनामध्ये जे काही 100 टनाचं अवरेज घ्यायचंय ते जुळू शकत नाही.
तो मिळणार.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती अशी आहे की या पद्धतीनं जर संख्या नियोजन केलं तर आपण 100 टनाचा अवरेज गाठू शकतो. आवाड साहेब, आपण माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.